नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत महिला फिर्यादीची लग्न करणार असल्याचं सांगून एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एक्कावन्न रुपयांची फसवणूक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी राकेश रविकुमार शेट्टी, राहणार जुनागेट रोड, मंगलोर, दक्षिण कन्नाडा याने जीवनसाथी डॉट कॉम या सांकेतिक स्थळावरून फिर्यादीचे यू ए व्ही वाय वीस त्र्याहत्तर या क्रमांकाने नोंदणी केलेल्या संकेताद्वारे मेसेज व फोनद्वारे संपर्क करून फिर्यादीसोबत परिचय वाढवून लग्न करणार असल्याचे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन केला व फिर्यादीकडील क्रेडिट कार्ड, इतर लोन ॲप तसेच बँक ॲपद्वारे एकूण एकोणीस लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एक्कावन्न रुपयाची फसवणूक केली आहे म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नईद शेख पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.